काकर खान यांना मराठ्यांनी केलेल्या हल्ल्याची खबर लागताच ते कोटात चढून बसले. कोटाच्या बाहेर असलेल्या हसनपुरा, नवाबपुरा, शहागंजपुरा, बुऱ्हाणपुरा अशा एकूण 17 पुरा मराठे 3 दिवस लुटत राहिले. सोने, चांदी, हिरे जवाहरात असा अगणित साठा मराठा सैन्याने स्वराज्यात लुटून आणला. आणि ही बातमी औरंगजेबाच्या कानी आली.
हुजूर, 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 मराठों ने बुरहानपुरा लूट लिया हुजूर, मराठों ने बुरहानपुरा लूट लिया.
क्या बक रहे हो नामकुल?
गुस्ताखी माफ हो हुजूर, लेकिन ये सच है. बुरहानपुरा ही नहीं, हसनपुरा, गुरमपुरा, यहाँ तक कि शाहगंजपुरा तक नहीं छोड़ा उन मराठों ने. सारा खजाना वो साल्हेर किले की ओर ले गए हुजूर.
या अल्लाह, खान जहान और काकर खान कुछ नहीं कर पाए?
वो तो बड़ी मुश्किल से जान बचाकर भाग निकले हुजूर.
कौन है वो जिसकी इतनी मजाल कि उसने हम पर पंजा मारा?
हंबीरराव हुजूर.
हंबीरराव, ये वही हंबीरराव है ना जिसने पेड़गांव लूटने की गुस्ताखी की?
जी आलमपना.
ये शाही किमाश देख रहे हो? हम सोचते थे कि शिवा को शिकस्त देकर पूरी शान और शौकत से हम ये किमाश अपने सर पर सजाएंगे, लेकिन ये शिवा के जाने के बाद हंबीरराव नाम की आंधी कहां से आ उठी?
आंधी नहीं, जलजला है वो. हंबीरराव का दिमाग उसकी तलवार से भी तेज चलता है हुजूर. कर्नाटक के कोपल में भी उसने हुसैन खान को शिकस्त दी. अब वो संभा के साथ मिलकर स्वराज बढ़ाने जा रहा है.
सर्जा खान, इन मरहटों की जान इनके गढ़ किलों में है. इनके गढ़ किले हथिया लो तो ये खुद ब खुद झुक जाएंगे. असला, बारूद, तोहफे, हाथी, घोड़े, जो चाहिए वो ले लो, लेकिन हमें बुरहानपुरा की लूट सूद समेत चाहिए, सूद समेत. जाओ.
बुरहानपूरच्या यशस्वी मोहिमेनंतर छत्रपती संभाजी महाराजांसह रयतेच्या मनावर हंबीररावांनी आपली छाप सोडली होती. पण अनाजी पंतांच्या मनात भलतीच चलबिचल सुरू होती.
इकडे आमच्या मनाची घालमेल होत असताना नेमके सोमाजी कुठे अडकले? हंबीररावांच्या पाठिंब्यामुळे संभाजी विरुद्ध रचलेले कट उलटून पडू नयेत म्हणजे मिळवलं.
दादा, दादा.
या सोमाजी, इतके घाबरलात कशाला? खलित्याचे काय झाले?
खलिता काय घेऊन बसला दादा, सगळा डाव उलटा पडला.
म्हणजे?
अहो, औरंगजेबाचा मुलगा अकबर याच्याशी आपण संधान साधण्यास पाठवलेला खलिता संभाजी राजांच्या हाती लागलाय. ही वार्ता ऐकून संभाजी नावाचं वादळ रायगडावर येऊन धडकण्याआधी हंबीररावांचा पारा शिगेला चढलाय. ते त्वेषाने आपल्याच दिशेने येत आहे.
पंत, पंत, अहो हे काय करून बसलोत आपण? अकबराशी संधान साधून स्वराज्य विरुद्ध रचलेल्या या कटकारस्थानाला संभाजीराजे कदापिही माफ करणार नाही तानाजी पंत, कदापिही नाही.
असे घाबरून जाऊ नका हो तुम्ही. या कटात सोयराबाईंचं नाव देखील गुंफलंय आम्ही, हे विसरलात काय? <laughs> ही एकच गोष्ट आपल्या दिशेने येणारे वादळ शमवण्यास पुरेशी आहे. आणि राहिला सुरला विषय तो संभाजीचा. आता तो संभाजी.
काय बोललास? परत बोल.
अहो सरनोबत.
मगाशी काय बोललास ते परत बोल.
होय होय, बोललो आम्ही संभाजी.
अनाजी पंत! अरे पोटाची खळगी भरण्यापेक्षा पाठीचा कणा ताठ ठेवत जगायला ज्यांनी शिकवलं अशा छत्रपती शिवाजी राजांच्या छाव्याला तू एकेरी नावानं उद्गारलंस. अरे जीभ कशी झडली नाही तुझी?
अहो सरनोबत, असे काय आहे त्यांच्यात की तुम्ही त्यांची एवढी पाठराखण करताय?
काय आहे त्यांच्यात? अरे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे आग ओकणारी नजर, स्वराज्यासाठी रणांगणी पोलादी तलवार पेलणारं मनगट, अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य आणि त्या शौर्याला साजेशी अलौकिक बुद्धी. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवछत्रपतींचा छावा हाय, छावा.
महाराज, शंभूराजे, न्याय करा. पंतांनी महाराणी सोयराबाई यांच्या मातृत्वाचा गैरफायदा घेऊन त्यांच्या मनात आपल्याविषयी विष का लावलंय? स्वराज्याच्या गादीला वेठीस धरून आपल्या अटकेचा प्रयत्न केलाय. एवढंच नाही तर स्वराज्याशी बेईमानी करत अकबराशी संधान साधण्याचा अक्षम्य गुन्हा केलाय.
नाही, हे आम्हास मान्य नाही.
खबरदार पंत, याआधी माफी करून देखील तुम्ही दिलेल्या अधिकारानं लालसेपोटी स्वराज्याचं अहित केलं. जिभेवर कोरफड फुटावी असं तुमचं बोलणं. अनाजी पंत, तुम्ही तमीज सोडली. स्वराज्य द्रोह करून सुद्धा तुम्हाला ना त्याची खंत ना खेद. नाही पंत, तुम्ही या पवित्र श्रीमान रायगडावर राहण्याच्या पात्रतेचे नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला शिक्षा फरमावित आहोत. सरनोबत.
जी महाराज.
स्वराज्याची तत्वे पायदळी तुडविणाऱ्या आणि त्यांना साथ देणाऱ्या या गद्दारांना हत्तीच्या पायी देण्यात यावं, तेही मरेपर्यंत.
नाही नाही, आपण असं करू शकत नाही. सोडा.
चुकले राज.
सोडा मला.
माफी असावी राज.
सोडा मला, सोडा मला, सोडा, सोडा, सोडा मला.
सोडा मला राज, राज,
मामासाहेब.
जी राज.
आज आम्हास आबासाहेबांचे बोल आठवतात. आबासाहेब सांगत की बाहेरून होणारे हल्ले परतवून लावण्याआधी ह्या अशा आतून चालणाऱ्या कुरघोड्या आधी मुळापासून नष्ट कराव्या आणि स्वराज्य वाढवावे, कारण हे स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
होय शंभूराजे.
मामासाहेब, आपण आम्हास पडत्या काळात नेहमीच खंबीरपणे साथ दिली.
नात्यांची बंधने जुगारून आमच्या पाठीशी सदैव सह्याद्रीप्रमाणे उभे राहिलात.
आम्ही आमचं कर्तव्य केलं महाराज. स्वराज्याशी आणि स्वराज्याच्या धन्याशी एकनिष्ठ राहणं हीच तर शिवरायांची शिकवण. त्यासाठीच तर ही तलवार हाती घेतली. अहो, वेळ प्रसंगी स्वराज्यासाठी जीव द्यायलाही माग हटणार नाही.
भले शाबास. स्वराज्य रक्षणार्थ आपली ही समशेर अशीच लखलखत राहू द्या.
काळजी करू नका राज. एक वेळ धडापासून हात बाजूला होईल, पण हातातून तलवार सुटणार नाही. हा शबूत आहे या हंबीररावाचा. बुऱ्हाणपूरचा घाव उराशी लागलेल्या औरंगजेबाचा हुकूम घेऊन सर्जा खान वाई प्रांत आणि नजीकचे किल्ले काबीज करण्यास निघाला. ही बातमी जेव्हा हंबीररावांच्या कानी आली, तेव्हा स्वराज्यावर चालून आलेले हे संकट तिथंच नेस्तनाबूत करण्यास स्वराज्याच्या सरसेनापतींनी आपल्या मावळ्यांसह रणशिंग फुंकले. हुजूर, हुजूर, मराठों ने हमला कर दिया. हुजूर, हुजूर, मराठों ने हमला कर दिया. क्या मराठे? फिर तो ये जरूर हंबीरराव ही होगा. वय हंबीरराव, तुमच्यासारख्या उनाड लांडग्यांच्या नाकात येसन खोचणारा हंबीरराव. सुनो हंबीरराव, हमारे साथ तुम भी बादशाह की पनाह में आ जाओ. बादशाह तुम्हें मनचाहा वतन इनाम देंगे. अरे हाड, थुकतो तुझ्या असल्या वतनावर. खाल्लेल्या मिठाला जागणं आणि स्वामी निष्ठेनं स्वराज्याचं हित साधणं एवढंच ठाऊक आहे आम्हाला. पाठीमागून वार करतोस वय रे हराम्या. अरे दम आहे तर समोरून ये की. अरे भागो, भागो, अपनी जान बचाओ, भागो, भागो, भागो. हर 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 हर. या युद्धात सर्जा खानानं माघार घेतली. आल्या पावली सर्जा खानाचं सैन्य केंजळच्या जंगलातून माघारी पळाले. मराठ्यांच्या विजयाचे चौघडे वाजू लागले. <laughs> बघा बघा कसे पळाले पळपुटे साले. <laughs> चला चला, तुम्ही जंबुरके साठवायला घ्या.
जी सरनोबत.
सरनोबत, सरनोबत.